दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ही अपडेट भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण उजनीतून कालपासून जो भीमा नदीमध्ये विसर्ग सोडण्यात होता तो पूर्णपणे बंद करण्यात आला होता. मात्र आत्ता त्याच्यामध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. नेमकी ती वाढ किती करण्यात आली आहे, दौंडची आवक किती आहे, त्याची सर्व अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज सकाळी 6 वाजता उजनीची अपडेट आपण पाहत असताना दौंडची आवक पाहिली तर दौंडची आवक ही 8516 क्युसेक इतकी आहे आणि उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 117.23 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा 53.57 TMC असून टक्केवारीमध्ये उजनी धरण हे 100% भरले. कालपासून उजनी धरण प्रशासनाच्या वतीनं जो गेल्या अनेक दिवसांपासून भीमा नदीच्या पात्रामध्ये विसर्ग सोडण्यात येत होता तो विसर्ग कालपासून बंद करण्यात आला होता. मात्र अवघ्या काही तासांमध्येच पुन्हा तो विसर्ग सुरू करण्यात आला असून त्यामध्ये आता मोठी वाढ करण्यात आली आहे. काल सायंकाळी 5:30 वाजल्यापासून हा विसर्ग सोडण्यास सुरुवात झाली असून तो सुरुवातीचा 5,000 असणारा विसर्ग 7 वाजता 10,000 करण्यात आला. नंतर रात्री सायंकाळी 10 वाजता 10,000 असणारा विसर्ग हा 20,000 क्युसेस करण्यात आला आणि पुन्हा पहाटे 3 वाजता त्यामध्ये वाढ करण्यात आली असून आत्ता उजनी धरणातून भीमा पात्रामध्ये 30,000 क्युसेक विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. आणि त्याच पद्धतीने वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे आणि इतर जे विसर्ग सुरू आहेत ते सर्व आता बंद करण्यात आलेत. म्हणजे भीमासेना असेल, बोगदा असेल, दहेगाव असेल, मुख्य कॅनॉल असेल, हे विसर्ग आता बंद करण्यात आले असून सध्या फक्त आता उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये 30,000 क्युसेक विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतोय. अनेक ठिकाणी पावसाची परिस्थिती निर्माण झाली असून पुन्हा पावसानं हजेरी लावण्याचे संकेत या ठिकाणी दिलेत. त्यामुळं कदाचित दौंडची आवक वाढण्याची शक्यता असल्याकारणानंच धरण प्रशासनानं हा एवढा मोठा निर्णय घेतलेला असण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. जर यामध्ये काही अपडेट असतील, जर दौंडची आवक किती वाढली आहे पुन्हा किंवा यामध्ये विसर्ग तो कमी केला असेल, जास्त केला असेल, तर त्याचे अपडेट आपल्या या परिणतीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास तरी जे काही पाणी आता सोडण्यास बंद करण्यात आलं आहे त्यामुळं भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी मोटरा कुठल्या खाली घेतली असतील, विद्युत साहित्य आपलं खाली घेतलं असेल तर तुर्तास तरी आणखीन त्यांनी काही दिवस थांबावं असंही आवाहन आपल्याला या ठिकाणी करण्यात येते. कारण यामध्ये जर वाढ झाली तर पुन्हा मात्र शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी काही 2 ते 3 दिवस थांबणं आवश्यक आहे. अपडेट आपल्या या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोहोचू.